ठेवले आणि शेडमध्ये 5-6 दिवस झालं पाऊस काय थांबायचंच नाव घेईना, त्यामुळे सगळीकडे पाणी साठलं आहे. तर इकडं शेळ्या वगैरे अशा थांबलेल्या आहेत. आता सकाळीच त्यांना आपला कुठला कोरडा चारा टाकलेला आहे. आता त्याच्यानंतर थोड्या वेळाने त्यांना वैरण वगैरे टाकायचे आहे. तर इकडं जर बघितलं तर आम्ही अशी वैरण वगैरे साईडला आणून ठेवलेली आहे आणि इकडंच कोंबड्यांना पिण्याचं पाणी वगैरे पण ठेवलेलं आहे. तर ह्या वैरणीला बाहेर आम्ही प्रत्येक वेळेस कागद लावून झाकत होतो, तर ह्यावेळेस जरा कमीच वैरण निघाली, त्यामुळं म्हटलं की शेडमध्येच आणून ठेवावी. तर याच्यामुळे जरा अडचण होते, पण काय इश्यू नाही. तर करडांना हा असा चारा ठेवलेला आहे, सुका चारा. करडं पण एकदम तुटून पडलेले आहेत. तर ही जी काही सर्व करडं आहेत ते 3-4 महिन्याचे आहेत, ह्याच्यामध्ये काय काय 6 महिन्याचे आहेत आणि ह्याच्यातीलच लॉट आम्ही बऱ्यापैकी विकायला नेतो. तर इथं बऱ्याचदा व्यापारी वगैरे येतात किंवा करडं घेऊन जातात आणि ह्याची जर किंमत बघितली तर एकाचे 7-8 हजार रुपये, 9,000 रुपये. जेवढं चांगलं करडं असेल बोकड किंवा पाटरू तेवढी त्याची चांगली किंमत मिळते. तर ते पिल्लं शेळ्यांच्या ह्याच्यावर पण आहे, जेवढी शेळी चांगली आणि जेवढं पिल्लू जन्मताच मोठं होईल तेवढंच जोरात तुम्हाला शेळ्यांचे भाव मिळतील, नाहीतर आपल्याला चांगला गंडा बसतोय. तर हे बघा, हे सुद्धा तुमच्याकडे बघायला. तर सगळे इकडे आपल्याकडे बघायलेत, हे काहीतरी डान्स करायलेत. हे करडं लय उड्या मारतात, त्यामुळे ह्याच्यातले जर तर ह्यांना परत सेपरेट करावं लागते, नाहीतर हे काय नीट थांबून देत नाही. ह्या गड्याला काय झालंय काय माहिती, एकटा एकटा राहायला लागलाय. मला वाटतं ह्याला इंजेक्शनाची गरज आहे किंवा वांबाळीमुळं हा गडी खूपच दुःखी झाला आहे. तर ह्या शेळ्या आहेत त्या एकदम चरून बसलेल्या आहेत आणि त्या गिनीगोल टाकायची, शेवरी टाकायची वाट बघतेत, त्यामुळे त्यांचा आता आराम करायचा टाईम सुरू आहे. आणि इकडचा तर कप्पा लईच रिकामा दिसायला आहे. सध्या शेळ्यांची संख्या जरा कमी आहे. पुढं जर बघितलं तर हे महाशय ह्यांची टक्कर खेळाय सुरू आहे. एक जण शेड बाहेरच आहेत का आतमध्ये आहेत?
आत.
तर हे दोघं जण असे टकरी खेळतात, त्यामुळे त्यांना एक चोप दिला पाहिजे, नाहीतर त्याशिवाय ते जागेवर येणार. तर शेळ्यांनी जो काय चारा टाकलाय तो सगळा खाऊन घेतलाय, त्याच्यामुळे परत ह्यांना दुसरा चारा आणण्याची गरज आहे. हा, हे लहान करड ते किती दिवसाचे असतील?
मन 15 ते 20.
हे 15 3 आठवडे किंवा 20 दिवसाचे पिल्लं आहेत आणि यांना थंड वगैरे वाजते, त्यामुळे ते एकदम जवळ बसले आहेत. पण ते हीच परत जरा पळायती लागली की सगळीकडे नुसते या शेडमधनं इकडे तिकडे उड्या मारते. तर ह्यांना खाता यावं म्हणून कॅरेट आणि असंही ठेवलेलं आहे. आणि इकडे जे कोंबड्या आहे ते गाणं म्हणत होते. तर हे कुटी वगैरे करून चारा झाला आहे. थोड्या वेळाने 10 वाजता हे टाकायला परत इकडे यावंच लागेल. तर व्हिडिओला लाईक करा, थम्सअप मारा आणि खाली कमेंट मारा. तुम्हाला जर काय प्रश्न वगैरे असतील तर विचारा. आजकाल यूट्यूब आमचे व्हिडिओ लाईव्ह करून देणार झाले, पण नक्कीच थोड्या दिवसांनी लाईव्ह व्हिडिओ येतील. बाय.